श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा सुखाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. आपण रोज दिवा लावताना दिव्यात टाकूया या गोष्टी. 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल, लग्न इच्छुकांचे लग्न होण्यासाठी मदत होईल. तर वेळ न घालवता जाणून घेऊया. तर ताईंनो, पुन्हा एकदा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आपण रोज देवाला दिवा लावतो, त्या दिव्यामध्ये काही वस्तू टाकल्या तर निश्चितच काही देवता प्रसन्न होतात आणि काही ग्रहांची फळे उत्तम मिळण्यास मदत होते. तुम्ही जर तिळाच्या तेलाचा किंवा शेंग तेलाचा दिवा लावत असाल तर त्यामध्ये 11 किंवा 21 काळे तीळ टाकून दिवा देवासमोर लावावा. यामुळे शनी देव प्रसन्न होतात आणि शनी पीडा कमी होते. तसेच तुमच्या कामामध्ये बाधा येत असेल तर ते दूर होण्यासाठी मदत होते. हा दिवा तुम्ही रोज 21 दिवस लावावा, तुम्हाला अनुभव येईल. जर तुम्ही गाईच्या तुपाचा दिवा लावत असाल तर काळी मिरी त्यामध्ये 3 किंवा 7 टाकून दिवा देवासमोर लावावा. जर तुम्ही 3 मिरी टाकल्या असतील तर रोज 3च मिऱ्या टाकायच्या आहेत. असे तुम्ही रोज 7 दिवस करायचे आहे. त्यामुळे तुमची आर्थिक तंगी कमी होण्यासाठी मदत होईल व कर्जापासून सुटका होईल. जर तुम्ही तेलाच्या किंवा तुपाच्या दिव्यात चिमूटभर हळद टाकली आणि तो दिवा देवासमोर लावला तर त्यामुळे आरोग्याचे प्रश्न सुटतील आणि माता लक्ष्मी प्रसन्न होते. तसेच विवाह इच्छुकांचे विवाह होण्यासाठी मदत होते. घरात सकारात्मक ऊर्जा येते. तेलाच्या किंवा तुपाच्या दिव्यात तुम्ही 21 अख्ख्या अक्षदा टाकल्या तर कार्य सफल होतात व कशाचीच हानी पोचत नाही. ईश्वरी कृपा होते आणि आपले आयुष्य अक्षदाप्रमाणे अखंड होते. जर तुम्ही तेलाच्या किंवा तुपाच्या दिव्यामध्ये 5 अखंड लवंग टाकल्या तर वाईट नजरेपासून सुटका मिळते. तसेच तेलाच्या दिव्यामध्ये भीमसेनी कापराची पूड टाकली तर घरातील वातावरण सकारात्मक होते आणि माता लक्ष्मी प्रसन्न होते. या सेवा तुम्ही 7 किंवा 21 दिवस करायच्या आहेत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.